आपल्याकडे आज खास एक अतिथी आलेले आहेत, ज्यांचं नाव आहे सुयश टिळक. मराठी सिनेमा आणि टी व्ही मालिकातले अत्यंत नामांकित अभिनेते. दोन दिवस ते आमच्याकडे राहिले. ते आता आमच्या रिसॉर्टबद्दल सांगतील. सुयशजी.
अ, Gulmohar Resortला आलेलो आहे अ, इथे चिपळूणात. अ, चिपळूणच्या थोडंसं जवळच आहे. खूप सुंदर रिसॉर्ट आहे आणि अ, सगळ्यात खास म्हणजे अ, हा जो अ, अ, इथे परिसर आहे त्यामध्ये खूप वेगवेगळे अ, वृक्ष आहेत, अ, ज्याबद्दल भाऊ खूप अ, मनापासून सांगतात, कारण त्यांनी अ, खूप म- मला वाटतं अनेक वर्षांपासून भाऊंनी इथलं प्रत्येक झाड स्वतःच्या हाताने लावलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक झाडावर अगदी मुलासारखं त्यांचं अ, प्रेम आहे. अमोघ अ, आणि संपूर्ण बापट कुटुंबीय फार सुंदर पद्धतीने त्यांनी मला घरातला एक सदस्य बनवलं. मला अजिबात असं वाटत नाही की मी इथे पहिल्यांदा आलो आहे. मी इथे वारंवार येत असल्यासारखंच मला त्यांनी ट्रीट केलं आहे आणि त्यामुळे अ, मला मला खात्री आहे मी इथे पुन्हा पुन्हा येत राहणार आहे. पण जर तुम्ही कधी अ, चिपळूणात येणार असाल आणि तुम्हाला अशी एक अ, छान अ, निसर्गरम्य अ, जागा हवी असेल राहायला तर अ, नक्की Gulmohar Resortला वे भेट द्या. अ, सगळी माणसं तर फार सुंदर आहेतच, जागासुद्धा फार सुंदर आहे आणि त्या बरोबरीने ऑलमोस्ट एक दीड दोन तास लागतील तुम्हाला हा परिसर सगळा अ, फिरून प्रत्येक झाडांबद्दल अ, छान माहिती अ, तुम्हाला जर हवी असेल तर. सो ती माहिती खूप इंटरेस्टिंग आहे आणि अ, त्याबद्दल अ, मी आवर्जून तुम्हाला सांगेन की तुम्ही भेट द्या. आणि अ, भाऊ, thank you so much, मला आज अ, इथे तुम्ही राहायला दिलं आणि अ, खूप छान काळजी घेतलीत माझी, त्यासाठी
धन्यवाद.
Thank you.